आम्ही लखनौवरनं पुष्पक एक्सप्रेसनी मुंबईकडे येत होतो, घरी कल्याणकडे. पुष्पक हे भुसावळ स्टेशन सुटल्यानंतर जळगावला गाडी थांबत नाही, पण जळगावला गाडी थांबली होती आणि त्याच्यानंतर गाडी फास्ट चालली होती. गाडी फास्ट चालला असताना अं, गाडी जेव्हा फास्ट चालते तेव्हा रुळामधून आणि त्याच्या चाकामधून थोडंसं स्पायकर होतो, म्हणजे थोडीशी आग निघते. अशा वेळेला काही प्रवासी दरवाजात बसले होते, त्यांना वाटलं डब्याला आग लागली आणि ते ओरडले, आग लागली, आग लागली. आणि अशा वेळेला काय झालं, कोणतरी चैन खेचली ताबडतोब आणि धडाधड उड्या मारल्या लोकांनी ट्रेनच्या बाहेर. ट्रेनच्या बाहेर उड्या मारल्यानंतर अ, बाजूच्या ट्रॅकवरनं बँगलोर एक्सप्रेस चालली होती आणि त्याच्याखाली जवळजवळ तीस चाळीस लोकांनी उड्या मारल्या आणि त्याच्याखाली जवळजवळ दहा ते अकरा लोकांचे ते त्याच्याखाली पकडले गेले. असं अशा प्रकारे मी माझ्या डोळ्यांनी दोन मृत्यूदेह बघितले आणि तत्काळ तिथं काय मला करता येईल मदत ते आम्ही, आमचे मित्र, आमचे दिनेश जाधव, नितीन गायकवाड हे सगळे आमचे मित्र होते.
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर गाडी two two one five down Mumbai Chennai superfast आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर खड़ी हुई गाड़ी two two one five down Chennai superfast है.
आम्ही गेलतो बुद्धगयेला, नेपाळवरून येत होतो. आम्ही ती मदत जेवढी करता येईल तेवढी केली. अशा प्रकारे सगळा घटनाक्रम झालेला आहे.
Platform number five.
नाही, आग लागली नव्हती, कारण की ती ट्रेन आता आम्ही घरपर्यंत आलो. ट्रेन अ, दीड तास आधी लेट होती आणि पुन्हा मग दीड तास लेट झाली. अशा प्रकारे आम्ही आता कल्याणला सुखरूप पोहोचलो.
बारा बजकर दो मिनट की अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल थोड़ी ही
सगळे आमचे सहकारी, सगळे प्रवासी सुखरूप कल्याणला आलेले आहेत.
ए सीमध्ये उतरून ए सीमधून मी दरवाजापाशी आलो होतो, तेव्हा मी जो स्पीड बघितला होता, स्पीड खूप भयानक होता आणि अचानक ती गाडी नंतर थांबल्या गेली आणि थांबल्यानंतर आम्हाला समजलं काहीतरी झालेलं आहे.
वर आलेली लोकल अकरा वाजून तीस मिनिटांची ठाणेला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दो की लोकल ग्यारह बजकर तीस मिनट की ठाणे जाने वाली धीमी लोकल है.
जसं आम्हाला समजलं तसं आम्ही बाहेर उद्या उतरून पाहिलं तर कोण बोलले आग लागले, कोण बोलले त्या गाडीने काहीतरी लोकं चिरडले लागले. मग आम्ही उतरून जेव्हा पाहिलं तर आग वगैरे काय लागली नव्हती, पण तेवढे त्या डब्यातून उतरले लोकं एवढी भयानक घाबरली होती आणि त्यांना बघून आम्ही पण घाबरलो होतो.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल रात्री बारा वाजून दोन मिनिटांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल आहे.
आणि जेव्हा आम्ही तिथं गेलो, परिस्थिती बघितली तर तिथं भरपूर लोकं गाडीखाली चिरडली होती, म्हणजे एकदम भयानक परिस्थिती होती आणि अक्षरशः लोकं घाबरली होती. आणि तिथल्या आजूबाजूच्या गाववाल्यांनी थोडे लवकर फटाफट येऊन जरा मदत केली आम्हाला. तिथे अर्धा एक तास आमचा तिथे गेला. एक तासानंतर आमची गाडी ते काढली, पण ट्रेनमधले लोकं अक्षरशः घाबरली होती. नाशिकपर्यंत येसतो असा हा प्रकार घडलेला आहे.
आहे.
आमचे बाबा ते खाली उतरले, त्यांनी अं, पुढे गेले, त्यांनी पाहिलं तिथे, पण अं, गाडीला काय आग लागलेली नव्हती.
आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आने वाली गाड़ी ग्यारह बजकर बावन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
थोडीशी लोकांचा गैरसमज झाला, त्या गैरसमजातून हा सगळा प्रकार घडलेला आहे. गैरसमज असा झाला की कोणीतरी गाडीमध्ये चेन खेचली गेली, गाडी स्पीडनी होती, तो ब्रेक घेतला गेला.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर येणारी लोकल अकरा वाजून बावन्न मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
ब्रेक घेतल्यानंतर अ, पटरीतून ज्या चिंगाऱ्या निघाल्या त्या चिंगाऱ्यांचा गैरसमज लोकांनी असा केला की गा- गाडीच्या डब्याला आग लागलेली आहे आणि त्या त्याच्यामध्ये जी भागदौड झाली आणि जशी ज्या क्षणी गाडी थांबली त्या क्षणी लोकांनी उड्या मारल्या, लेफ्ट साईडने राईट साईडने दोन्ही साईडने उड्या मारल्या.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आने वाली गाड़ी ग्यारह बजकर बावन मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणारी लोकल अकरा वाजून तीस मिनिटांची ठाणेला जाणारी धीमी लोकल आहे.
पण एका साईडने गाडी येत होती अ, बंगलोर एक्सप्रेस, त्याच्याखाली जवळजवळ बारा लोक तात्काळ चिरडली गेली आणि काहींना धक्का लागला, ती लोक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आने वाली गाड़ी ग्यारह बजकर तीस मिनट की ठाणे जाने वाली धीमी लोकल है. प्लॅटफॉर्म क्रमांक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.